तर आज प्रक्षिताची सहल जाणार होती, त्याच्यामुळे ती अशी छान रेडी झाली होती. कधी न घालणारा ड्रेस तिने आज घातला होता. तर ती तिकडे गेली आणि मला पण मार्केटमध्ये जायचं होतं, कारण की काल जे मी रेंटने ड्रेस आणले होते ना, ते परत नेऊन द्यायचे होते. सोबत संक्रांतीचं पण काही सामान राहिलेलं होतं विसरून, ते आणायचं होतं. हे जे विड्यासाठी लागणाऱ्या गोष्टी आहेत ना, ते राहिल्या होत्या आणि हे एक एक करून सगळ्या निवडून घ्याव्या लागतात बारीक बारीक गोष्टी. त्याच्यानंतर पान घेतले विड्यासाठी, परत फुलं घेतले आणि समोरच एक साडीचं दुकान होतं, तिथे साडी बघितली, पण एवढ्या काय आम्हाला आवडल्या नाही. मग बऱ्याच साड्या आम्ही इथे बघितल्या. त्याच्यानंतर परत दुसऱ्या दुकानावर जायचं होतं आणि इथे आपल्या मार्केटमध्ये आलं की आपल्या चॅनलचे जे फॅमिली मेंबर आहेत, सबस्क्रायबर, ते बरेच जण भेटतात मला. तर एक ताई भेटल्या होत्या. त्याच्यानंतर परत दुसऱ्या दुकानावरती आले, तिथे पण आपले असे छोटे सबस्क्रायबर भेटले होते. ते तर आवर्जून बोलतातच आपल्याला, पण आपल्यालासुद्धा कोणीतरी म्हणलं की तुमचे व्हिडिओ खूप छान असतात, आम्ही बघतो, तर आपल्यालासुद्धा छान वाटतं. तर इथे साड्या बघितल्या आणि मग घराकडे आलो. आणि घरी आल्यावर प्रक्षिता तोपर्यंत सहलवरून आली होती आणि आल्या आल्या आपल्या भावाला सगळं ती गोष्टी सांगत होती तिथलच्या. आणि असा होता मग आजचा दिवस. आवडला असेल.